मी श्याम पाटील. आपण बघत आहात LewaJagat news.
Savda Raver Yawal परिसरात उलथापालथ करणारी राजकारणातील महत्त्वाची बातमी ऐका LewaJagat न्यूजवरती. सावद्यातील उद्योग सम्राटाचा पॉलिटिकल धमाका. सतरा ऑगस्टला शिक्षण सम्राटाचा राष्ट्रवादीत प्रवेश. पालिका सत्ता समीकरणात भूकंप. LewaJagat news Savda प्रतिनिधी. सावदा शहरातील प्रख्यात उद्योगपती आणि शिक्षण क्षेत्रात अल्पावधीत नावलौकिक कमावलेले एक नामांकित व्यक्तिमत्व शिक्षण सम्राट लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश घेणार असल्याची चर्चा सध्या शहरात चांगलीच रंगली आहे. विशेष म्हणजे हा प्रवेश महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या जळगाव दौऱ्यादरम्यान त्यांच्या उपस्थितीत होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार सतरा ऑगस्ट रोजी अजितदादा पवार जळगावच्या नियोजित दौऱ्यावर असताना सावदा शहरातील या मोठ्या उद्योगपतीसह शिक्षण सम्राटासह शेकडो कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतील. या प्रवेशामुळे सावदा नगरपालिकेतील आगामी निवडणुकीच्या राजकारणात मोठा बदल होण्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जात आहे. राजकीय जाणकारांच्या मते हा प्रवेश झाल्यास सावदा शहराच्या पालिकेमध्ये सत्यांतरात मोठी उलाढाल होऊ शकते. उद्योग आणि शिक्षण क्षेत्रात अग्रेसर असलेल्या या व्यक्तिमत्वाचा पक्षप्रवेश हा स्थानिक पातळीवर सत्ता समीकरण बदलणारा ठरू शकतो. अनेक कार्यकर्त्यांनीही या प्रवेशाबाबत उत्सुकता व्यक्त केली असून कोणकोण नेत्यांसह प्रवेश घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सावदा शहरात बाबत याबाबत चांगलीच कुजबूज सुरू असून नेमकी सतरा तारखेला काय घडते आणि कोणकोण नेत्यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दाखल होते हे पाहणे आता उत्सुक्याचे ठरणार आहे.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.